कमळाला मत द्या, कमळासमोर बटन दाबा.
आता सातारा पंचायत समिती आपल्या वर्णे जिल्हा परिषद गटातील अधिकृत उमेदवार, भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभव चव्हाण आणि आपशिंग गणाचे अधिकृत उमेदवार मानसिंग विठोबा मोरे यांना माननीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोजदादा घोरपडे, माननीय आमदार मनोजदादा घोरपडे, छत्रपती उदयनराजे भोसले आणि महेशदादा शिंदे या चौघांनी मिळून या उमेदवारी भाजपची दिलेली आहे. या उमेदवारीला जनतेतून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आमचे हे दोन्ही उमेदवार प्रामाणिकपणाने प्रत्येक गावागावात काम करणार आहेत, प्रत्येक वाडी वस्तीवर जाणारे आणि विकासाची योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तरी सर्वांनी येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना विजय करावा याची आम्ही सर्वांना विनंती करत आहे.